नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आज आनंददायी शनिवारच्या अंतर्गत क्षेत्रभेटीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आज या ग्रामीण भागातील शेती, ज्या शेतीचा हा भारताचा आर्थिक कणा आहे आणि शेतीमुळं आज आपल्याला अन्नधान्य मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतं, त्या शेतीकडे या युवा पिढीचं आज दुर्लक्ष होत चाललेलं आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना शेतीचं महत्त्व या ठिकाणी समजावं. शेती ही आपल्या ग्रामीण भागातली एक फार मोठी उपजीविकेचं साधन आहे. या संदर्भात या गावातील प्रगतशील शेतकरी आदरणीय खंडेरावजी लोंढे या यांची आपण आज या ठिकाणी भेट घ्यायला आलेलो आहोत आणि मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी शेतीचं मार्गदर्शन करायचं आहे. भाऊ, खरीप पिकामध्ये आपण मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात आज सोयाबीनचं पीक घेतो, तर सोयाबीन पिकाबद्दल आमच्या विद्यार्थ्यांना थोडं मार्गदर्शन करा.
हं. सोयाबीनला पहिल्या सुरू ज्यावेळेस आपण नांगरण करावं लागते, नांगरण केल्यावर नंतर त्याच्यामध्ये जमिनीमध्ये जी किडे आहेत, किडे ती रानपलटी केल्यामुळं मरते, त्याच्यामुळं उत्पन्नाची वाढ होते.
बरं
रोगराई जी राहते जमिनीतली ती नष्ट होते पलटी नांगर नांगरण केल्यामुळं.
बरं सोयाबीनचं हे पीक किती महिन्याचं आहे भाऊ?
ही पीक पीक आहे तीन महिन्याचं.
तीन महिन्याचं. पूर्वीच्या काळामध्ये आपल्या इथं पाहत होतो आपण की मुगाचं मोठ्या प्रमाणावर प्रमाण होतं, पण आता सोयाबीनमुळं हे नगदी पीक आहे आणि लातूरला मोठ्या प्रमाणात यावर प्रक्रिया करणारे उद्योग सुद्धा आहेत.
हम्म.
तर आता सोयाबीनच्या शेंगा लागायला भाऊ किती दिवस लागतात अंदाजे?
सोयाबीनच्या शेंगा लागायला कमी कमी दोन महिने कालावधी लागतो.
आणि सोयाबीन पिकाला पाऊस किती लागतो?
पाऊस अं, जास्त कमी बी नाही, जास्त जास्त बी नाही, मध्यम लागतो.
मध्यम स्वरूपाचा पाऊस, म्हणजे मराठवाड्यामध्ये आपल्या मध्यम स्वरूपाचाच पाऊस आहे आणि आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस असल्यामुळं सोयाबीन पीक मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला उपलब्ध येतं.
हम्म. मध्यम. हम्म, मध्यम स्वरूपाचा पाऊस लागतो. हम्म. उपलब्ध आहे.
भाऊ, आपल्याला ह्या ज्या शेंगा आहेत, आता सोयाबीन पीक आपल्याला मिळालं की सोयाबीन पासून मग कोणकोणत्या प्रकारचे उत्पन्न आपल्याला मिळवता येतात?
हम्म. सोयाबीनपासून अं, अनेक प्रकार तयार होते कंपनीमध्ये.
असं असं याचा प्रामुख्याने उद्देश सोयाबीनचा काय तेल काढणं आहे.
हम्म. तेलासाठी तेलासाठी
तर मोठ्या प्रमाणात सोयाबीन पासून तेलाची निर्मिती केली जाते, खाद्यतेलाची निर्मिती केली जाते आणि मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन तेल हे मराठवाड्यातून म्हणजे लातूरमधून हे इतर शहरामध्ये सुद्धा याचा पुरवठा होतो.
हम्म, खाद्यतेलासाठी खाद्यतेलासाठी.
आणि लातूरमध्ये टीना ऑइल मिल आणि कीर्ती गोल्ड ह्या दोन मोठ्या प्रसिद्ध कंपन्या आहेत की ज्यांच्या मार्फत महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा या तेलाची काय केली जाते, त्या ठिकाणी निर्यात केली जाते. भाऊ, अजून ह्या तेल निघाल्यानंतर ह्या सोयाबीनचा काही इतर उपयोग होतो का
हा, जनावरांसाठी गुळ्याचा वापर करता येतो ह्याचा.
आणखी?
पुन्हा नंतर जमिनीमध्ये टाकल्यावर खताचा उपयोग होतो त्याचा.
भाऊ, एका झाडाला किती मोठ्या प्रमाणात शेंगा लागतात जरा दाखवतात का मला?
शेंगा लागतात कमीत कमी शंभर, अं, सत्तर, नव्वद, शंभर शेंग राहते एका झाडाला.
तर आपण या ठिकाणी पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात या सोयाबीनला इथं शेंगा लागलेल्या आहेत आणि एका झाडाला साठ ते सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान शेंगा लागतात आणि या सोयाबीनपासून तेल निर्मिती आणि इतर अनेक उद्योग निर्मिती आपल्याला काय करता येतं या ठिकाणी करता करता येतं.
शंभर शंभरच्या वर
आणि या ठिकाणचे प्रगतशील शेतकरी आदरणीय खंडेरावजी लोंढे भैयांनी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी सोयाबीन शेतीची माहिती सांगितलेली आहे. तर हा या मा भेटीमागचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांनी आपल्या या जीवनामध्येच शेतीसुद्धा शेतीतून सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर उत्पन्न तयार करता येतं आणि शेतीकडे जर आपण चांगलं लक्ष दिलं तर निश्चितपणे ग्रामीण भागामध्ये सुद्धा उद्योग निर्मिती चांगल्या पद्धतीने होऊ शकते. धन्यवाद.
कसं आहे ते, त्या हे जी सोयाबीनचं पीक आहे आपलं मूग उडीद आहे ह्याच्यापेक्षा तिप्पट चौपट उत्पन्न जास्त निघतं याचं.
हां हां म्हणजे शेतकऱ्यांचं आर्थिक बाजू मजबूत करण्याचं काम सुद्धा हे सोयाबीन पीक करतं.
हम्म. सोयाबीन पीक करतं.
आणि म्हणून मग हे की आर्थिक शेतकरी जर सुखी झाला तर भारत देश आणि सगळं जग सुद्धा सुखी होतो. जगाचा पोशिंदा शेतकरी म्हणतो. या शेतकऱ्याबद्दल आपल्या सगळ्याच्या मनामध्ये एक मोठ्या प्रमाणे कृतज्ञतेची भावना आपल्या मनामध्ये राहावी हीच या भे- बा- पा- भेटीमागचा उद्देश आहे. शहरी भागामधल्या मुलांना शेतीची माहिती नाही, तर ग्रामीण भागातल्या मुलं सुद्धा आता शेतीच्या ऐवजी मोबाईलकडे खूप वळले. तर त्यापासून आपल्या गावातली शेती आणि त्या शेतीकडे सुद्धा आपण गेलं पाहिजे आणि त्या शेतीमध्ये कोणतं पीक येतं, काय येतं, खरीप पिकं कोणती, रब्बी पिकं कोणती याची सुद्धा आपल्याला माहिती असली पाहिजे. हाच या भेटीमागचा काय उद्देश आहे. भाऊनी आम्हाला अनमोल वेळ दिला त्याबद्दल भाऊंचे शाळेमार्फत खूप खूप असे धन्यवाद.
शेतामध्ये आपण ही कसं म्हणजे आपण ही धान्य असतात ना, ती कशापासून आपण पाणी देऊन बनतात का पावसाने बनतात हे मला सांगा, एवढंच पाहिजे मला.
धान्य जे राहतंय कसं असतं, जमिनी जमिनीमध्ये त्याला बीजक्रिया करावं लागते पहिल्या सुरुवात. की आपण आता एक शंभर बिया टाकायच्या, बीजक्रिया करायची की त्याच्यामध्ये किती पत उगवत आहे किती पत नाही, आणि त्याप्रमाणे बी सोडावं लागते नंतर पेरतात पेरणीच्या टायमाला. आणि त्याच्यात ती ती नैसर्गिक हे आहे त्याच्यामध्ये विघ्न असते नैसर्गिक, ती वरून पडलेलं राहते पानावर आळी जी तयार होती ती पावसातून वरून विघ्न पडलेलं राहते, त्याच्यामुळं आपलं उत्पन्न घटतंय.
आणि पानावर आळ्या कशा चढतात?
त्याला टायमा टायमाला फवारण्या करावं लागते.
Thank you.
आळ्या काढण्याचं औषध कोणतं असतं?
थांब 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 थांब, तू एअर एअर माईक घेऊन बोल.
असे दोन तीन प्रकारचे भरपूर राहतात कोराजेन हे ते असे दोन तीन आळ्या करून दोन तीन फवारण्या करावं लागतात त्याच्या.
घे आता, घे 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 घे. लाव ना, लाव विचार आता.
आता विचार.
एकवीस एकवीस दिवसाला करावं लागते, नंतर पुन्हा दीड महिन्याला करावं लागते आणि नंतर पुन्हा अडीच महिन्याला करावं लागते.
डबल डबल
असे टप्प्याटप्प्यामध्ये तीन फवारण्या करावं लागते सोयाबीनच्या.
फवारण्या केल्यामुळे माती खराब होत नाही?
नाही होत. माती खराब होती ती तणनाशकामुळे होती, हे ह्याच्यामुळे होत नाही, ती उत्पन्न वाढीची आहे. ते
पहिल्यापासून किती फवारण्या फवारण्या
तीन तीन फवारण्या करावं लागते सोयाबीनला.
कानाला बोला, कानाला लावून बोला. तू विचार तोच प्रश्न. आणि थांब, कानात माईक घालून बोल ग बेटा.
पहिल्यापासून
नीट पकड, नीट.
हम्म, विचार लवकर बेटा, टाइम चाललाय.
पहिल्यापासून किती फवारण्या करावं लागतं?
पहिली फवारणी एकवीस दिवसाला, नंतर एक अं, सव्वा दोन महिन्याला करावं लागते, दोन महिन्याच्या अंदाजाने, आणि तिसरी पुन्हा एक अं, अडीच महिन्याला करावं लागते.
दुसरी
नंतर कसं असते, करपा वगैरे पडत नाही, तांबुरा करपा सोयाबीनवर पडत नाही, त्याच्यामुळे तीन प.
शेतीची आवड तुम्हाला कशी?